नमस्कार, आज आपण मराठवाड्याच्या अगदी हृदयात आहोत. एका अशा स्थळावर जिथे फक्त दगडविटा नाहीत, तर कोट्यावधी लोकांची श्रद्धा आहे, इतिहास आहे.
हो, आणि महाराष्ट्राचा गौरवशाली वारसा आहे.
आपण बोलतोय हिंगोली जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र औंढा नागनाथ विषयी.
बरोबर.
जी माहिती आपल्याकडे आहे त्यानुसार हे भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी आठवं, म्हणजे अष्टम ज्योतिर्लिंग.
हो, आणि महाराष्ट्रातल्या पाचपैकी एक महत्वाचं स्थान.
आणि नागनाथ नावामुळे अनेकांना वाटतं की इथे कालसर्प योग किंवा नागदोषांवर काहीतरी उपाय मिळतो. तर याच माहितीच्या आधारावर आपण जरा खोलात जाऊया. याचं मूळ काय, इतिहास काय, महत्त्व काय?
नक्कीच.
सुरुवात करूया याच्या प्राचीन नावाने, दारुकवन. शिवपुराणात याबद्दल काहीतरी आहे ना, एक घनदाट जंगल आणि तिथे झालेला संघर्ष.
हो, अगदी. शिवपुराणातली कथा अशी आहे की हे दारुकवन नावाचं एक भलं मोठं घनदाट जंगल होतं आणि इथे दारुका नावाची राक्षसी आणि तिचा नवरा दारुक राज्य करायचे. दारुकेला देवी पार्वतीचं वरदान होतं म्हणे. ती जिथे जाईल तिथे वन तिच्याबरोबर जाणार.
अरे बापरे, म्हणजे फिरणारं जंगल?
हो, पण मग त्यांनी या शक्तीचा दुरुपयोग सुरू केला. ऋषीमुनींना त्रास द्यायचा आणि सुप्रिया नावाच्या एका शिवभक्ताला तर त्यांनी बंदीच बनवलं.
मग त्या सुप्रियचं काय झालं? त्या फिरत्या वनातून सुटका कशी झाली?
सुप्रिय मोठा भक्त होता. त्याने कैदेतही शिवभक्ती नाही सोडली. तो सतत शंकराचा धावा करायचा. त्याच्या प्रार्थनेने मग भगवान शिव प्रसन्न झाले आणि तिथे प्रकट झाले.
खरंच?
हो, त्यांनी सुप्रियाला पाशुपतास्त्र दिलं, एक शक्तिशाली अस्त्र. त्याच्या सहाय्याने सुप्रियाने दारुकासुराचा वध केला. दारुका मात्र वाचली तिच्या वरदानामुळे. मग सगळ्या देवांनी आणि ऋषींनी विनंती केली शंकरांना की इथेच राहा लोकांच्या रक्षणासाठी. आणि मग भगवान शिव नागनाथ या ज्योतिर्लिंग रूपात तिथे स्थापित झाले.
पण अशीच कथा गुजरातच्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दलही ऐकतो आपण. मग नक्की कोणतं खरं मानायचं?
हो, हा मुद्दा येतोच. दोन्ही ठिकाणच्या कथांमध्ये खूप साम्य आहे. पण महाराष्ट्रात जी आपली परंपरा आहे, जी लोकमान्यता आहे, ती औंढा नागनाथालाच दारुकवनातलं मूळ ज्योतिर्लिंग मानते.
म्हणजे आपल्याकडचे भक्त हेच मूळ स्थान मानतात.
अगदी. त्यामुळे आपल्यासाठी हेच ते ठिकाण आहे जिथे भक्तीने वाईटावर विजय मिळवला. एका मोठ्या विजयाचं प्रतीक आहे हे स्थान.
आणि हे अजून रंजक आहे की याचा संबंध थेट महाभारताशी जोडला जातो. म्हणजे पांडवांनी इथे पहिलं मंदिर बांधलं असं म्हणतात, साधारण 5000 वर्षापूर्वी.
हो, अशी एक खूप जुनी आख्यायिका आहे. पांडव वनवासात असताना या भागात आले होते म्हणे. त्यांच्या गायी जेव्हा इथल्या नदीवर पाणी प्यायच्या तेव्हा त्यांच्या स्तनातून आपोआप दूध वाहायला लागायचं.
अरे वा!
हे भीमाने पाहिलं, युधिष्ठिराला सांगितलं. युधिष्ठिराने ओळखलं की या भूमीत काहीतरी दिव्य शक्ती आहे. मग त्यांनी शोध घेतला तेव्हा त्यांना हे नागनाथाचं स्वयंभू ज्योतिर्लिंग सापडलं.
आणि मग त्यांनी तिथे मंदिर उभारलं.
हो, तिथे पूजा केली आणि एक मंदिर बांधलं.
यावरून हे महत्वाचं आहे की आज आपण जे मंदिर पाहतो त्याच्याही खूप आधीपासून हे क्षेत्र म्हणून पवित्र होतं.
म्हणजे आधी क्षेत्र, मग मंदिर. बरोबर. आता येऊया आजच्या मंदिराकडे. याचा जो दगडी गाभारा आहे तो 13व्या शतकातला, देवगिरीच्या यादव राजांच्या काळातला म्हणतात.
हो.
आणि शैली वापरली आहे हेमाडपंती. काय आहे हे हेमाडपंती नक्की?
अगदी बरोबर. देवगिरीच्या यादवांचे प्रधानमंत्री होते हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंत. त्यांच्या काळात ही शैली खूप विकसित झाली, म्हणून तिला हेमाडपंती म्हणतात.
अच्छा.
याचं वैशिष्ट्य म्हणजे बांधकामात चुना किंवा सिमेंटसारखा कोणताही जोडणारा मसाला वापरत नाहीत.
न वापरता? मग दगड कसे जोडायचे?
तेच तर. काळ्या दगडांचे मोठे घडवलेले चिरे असतात, ते एकमेकांमध्ये खाचा करून म्हणजे इंटरलॉकिंग पद्धतीने इतके पक्के बसवतात की वास्तू शेकडो वर्ष टिकते.
म्हणजे त्या काळातलं इंजिनिअरिंगचं कौशल्य?
अगदी. चुना किंवा सिमेंट नसतानाही टिकाऊ आणि भव्य बांधकाम कसं करायचं याचं उत्तम उदाहरण. म्हणजे काय म्हणतात त्याला, स्थानिक साधनांचा कल्पक वापर आणि भूमितीचं ज्ञान.
आणि अलीकडे काही शिलालेख सापडल्याचंही ऐकलं, जो यादव राजा रामदेवरावांचा उल्लेख करतो.
हो, बरोबर. तो या माहितीला दुजोरा देतो.
आणि हे मंदिर भव्य आहे खूप. किती मोठे आहे अंदाजे?
हो, विस्तार खूप आहे. साधारण 60,000 चौरस फुटांचा परिसर आहे. उंची पण 100 फुटांपर्यंत असेल. मुख्य मंदिराची लांबी रुंदी बघितली तर 126 फूट लांब आणि 118 फूट रुंद आहे.
आणि पाया?
त्याला पारंपरिक पाया नाहीये. ते एका उंच दगडी चौथऱ्यावर म्हणजे प्लॅटफॉर्मवर उभारलं आहे आणि भोवती मोठा तट आहे, साधारण 20 फूट उंचीचा. चार प्रवेशद्वारे आहेत.
यादवकालीन वैभव आपण पाहिलं, पण नंतर या मंदिराला कठीण काळही बघावा लागला. परकी आक्रमणं झाली. 17व्या शतकात औरंगजेबाच्या काळात खूप नुकसान झालं म्हणतात.
मंदिरांसारखंच औंढा नागनाथलाही त्रास झाला. औरंगजेबाच्या काळात बरीच पडझड झाली.
असंही म्हणतात की ते 7 मजली होतं.
हो, असं मानलं जातं. वरचे मजले पाडले गेले, पण ती मूळची हेमाडपंथी रचना इतकी मजबूत होती की तळमजला आणि गाभारा टिकून राहिला. तो पूर्णपणे नाही नष्ट करू शकले.
म्हणजे वास्तूवर हल्ला होताच, पण लोकांच्या श्रद्धेवर आणि संस्कृतीवरही आघात होता तो.
अगदी. तो काळ तसाच होता.
पण मग पुन्हा उभारी मिळाली. यात इंदोरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतलं जातं.
निश्चितच. 18व्या शतकात अहिल्यादेवींनी भारतभर अनेक जुन्या पडझड झालेल्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्यात औंढा नागनाथचाही समावेश होता.
त्यांनी काय काम केलं होते?
त्यांनी मंदिराचा जो वरचा भाग पडला होता, म्हणजे शिखर वगैरे, त्याची पुनर्बांधणी केली. पण ही पुनर्बांधणी त्यांनी विटा आणि चुन्यात केली, म्हणजे तत्कालीन मराठा स्थापत्यशैलीनं.
अच्छा, म्हणजे आता आपल्याला दोन्ही शैली दिसतात तिथे.
बरोबर. खालचा मूळ भाग यादवकालीन हेमाडपंथी दगडाचा आणि वरचा जीर्णोद्धार केलेला भाग मराठा शैलीतला. म्हणजे एकाच वास्तूत दोन वेगवेगळी युगं दिसतात.
खरंच की, विध्वंस आणि पुनरुत्थान एकाच ठिकाणी. आता जरा अजून आत जाऊया. मंदिराचे एक गूढ वैशिष्ट्य म्हणजे भूगर्भात असलेलं गर्भगृह.
हे काय प्रकरण आहे?
हेच औंढा नागनाथचं सर्वात मोठं आणि काय म्हणतात त्याला वेगळं वैशिष्ट्य आहे. मुख्य सभामंडपातून काही पायऱ्या उतरून खाली जावं लागतं.
खाली?
हो, एका लहानशा जरा अरुंद खोलीत. तिथे आहे ज्योतिर्लिंग. जमिनीच्या खाली असल्यामुळे याला पाताळलिंग असंही म्हणतात.
आणि उंची कमी आहे म्हणतात.
खूपच कमी, म्हणजे उभं राहून दर्शन घेताच येत नाही, वाकूनच जावं लागतं. लिंगाला स्पर्श करून पूजा करतात.
पण असं खाली भूगर्भात का ठेवलं असेल गर्भगृह? काही खास कारण?
याची वेगवेगळी कारणं सांगितली जातात. काही जण म्हणतात की हा आध्यात्मिक अनुभव आहे, बाहेरच्या जगापासून दूर, शांत, गंभीर वातावरणात फक्त देवावर लक्ष केंद्रित करायचं.
आणि वाकून दर्शन घेण्याने विनम्रता येते.
बरोबर, शरणागतीचा भाव येतो, अहंकार कमी होतो. तर काही इतिहासकार मानतात की ही संरक्षणासाठी केलेली योजना असावी.
म्हणजे आक्रमकांपासून लिंगाचं रक्षण करण्यासाठी?
हो, जेणेकरून ते सहज दिसू नये किंवा नष्ट करता येऊ नये. आणखी एक गोष्ट, या लिंगाला हरिहर रूप मानतात, म्हणजे शिव आणि विष्णू एकत्र.
अच्छा, म्हणून तिथे बेलाबरोबर तुळस आणि दुर्वाही वाहतात.
अगदी बरोबर. शंकराला बेल, विष्णूला तुळस आणि गणपतीला दुर्वा. हे म्हणजे धार्मिक सलोख्याचं प्रतीकच आहे.
काय काय अर्थ दडले एका रचनेत. आणि मंदिरावरची शिल्पकला, तिची तुलना तर वेरूळच्या कैलास लेण्यांशी होते म्हणतात. काय आहे खास त्यात?
खरंय, मंदिराच्या बाहेरच्या भिंती आणि खांबांवर अप्रतिम कोरीव काम आहे. सभामंडपात 8 मोठे नक्षीदार खांब आहेत.
आणि बाहेरच्या भिंती?
त्या तर जणू दगडात कोरलेलं पुराणच आहेत. रावणाने कैलास उचलण्याचा प्रसंग आहे, विष्णूचे दशावतार आहेत, मत्स्य, कूर्म, वराह सगळे.
अच्छा.
शिवाजी अर्धनारी नटेश्वर मूर्ती आहे, तांडव करणारा नटराज आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्र आहेत.
आणि ती 3 तोंडांची आणि 4 पायांची मूर्ती, ती काय आहे?
हो, ती एक गूढ मूर्ती आहे. तिचा नक्की अर्थ काय यावर अजूनही अभ्यासक विचार करतात. एक मोठी ध्यानस्थ योगी मूर्ती आहे, कदाचित लकुलीश असेल.
आणि बाकी हत्ती, घोडे, सैनिक?
हो, त्यांचं कोरीव काम आहे. तत्कालीन समाज कसा होता याचंही दर्शन घडतं त्यातून. यादवकालीन कलाकारांचं कौशल्य खरंच वाखाणण्यासारखं आहे.
अद्भुत! म्हणजे हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर कला आणि इतिहासाचंही केंद्र आहे. आता एका महत्वाच्या कथेकडे येऊया, जी महाराष्ट्राच्या संत परंपरेशी जोडलेली आहे. संत नामदेव महाराजांची कथा. काय घडलं होतं नेमकं?
हो, ही कथा म्हणजे औंढा नागनाथच्या परंपरेचा आणि सामाजिक समतेचा खूप महत्वाचा भाग आहे. संत नामदेव महाराज वारकरी संप्रदायाचे मोठे संत. ते आले होते इथे कीर्तनाला. पण ते शिंपी समाजातले होते, म्हणून त्या काळातल्या काही कर्मठ लोकांनी त्यांना मंदिरात प्रवेश नाकारला. गाभाऱ्यासमोर कीर्तन करू दिलं नाही.
अरे!
मग काय केलं नामदेवांनी? नामदेव महाराज तर संत, त्यांनी वाद घातला नाही, ते शांतपणे मंदिराच्या मागच्या बाजूला गेले.
मागच्या बाजूला?
हो, आणि तिथे बसून त्यांनी इतक्या तल्लीनतेने विठ्ठलाचं, शिवाचं कीर्तन सुरू केलं. त्यांची भक्ती इतकी तीव्र होती की म्हणतात प्रत्यक्ष भगवान शंकराने त्यांच्यासाठी मंदिराचं तोंड फिरवलं.
काय सांगताय? मंदिर फिरवलं?
हो, जे तोंड पूर्वेकडे होतं ते फिरवून पश्चिमेला आणलं, जिथे नामदेव महाराज कीर्तन करत होते.
अविश्वसनीय! याचे काही पुरावे आहेत का आजही?
हो, दोन मुख्य गोष्टी. एक तर आजही मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेला आहे. सामान्यपणे मंदिरं पूर्वेकडे तोंड करून असतात.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे नंदी. नंदी नेहमी शिवलिंगासमोर असतो, बरोबर? इथे तो मंदिराच्या मागे आहे, पश्चिमेकडच्या दरवाजासमोर.
अच्छा, म्हणजे ही रचना त्या कथेला दुजोरा देते.
हो, अगदी. हा फक्त चमत्कार नाही, तर देवाच्या दारात जातपात, उच्च नीच काही नाही, फक्त खरी भक्ती महत्वाची, हा संदेश आहे.
आणि यामुळेच हे स्थान अजून खास वाटतं. आणि इतकंच नाही, नामदेवांचे अभंग तर शीख धर्माच्या पवित्र ग्रंथात गुरु ग्रंथ साहेबमध्ये आहेत आणि गुरु नानकांनीही भेट दिली होती म्हणतात इथे.
बरोबर. त्यामुळे औंढा नागनाथ हे फक्त हिंदूंसाठीच नाही, तर शीख बांधवांसाठी तितकंच आदराचं स्थान आहे. हे म्हणजे वेगवेगळ्या परंपरांना जोडणारं एक प्रतीक आहे.
इथे वर्षभर उत्सव कोणते होतात आणि रोजची पूजा कशी असते?
गर्दी तर वर्षभर असते, पण महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते इथे. रथोत्सव असतो, लाखो लोक येतात.
आणि श्रावणात?
संपूर्ण श्रावण महिना, विशेषतः सोमवार खूप महत्वाचे मानले जातात. गर्दी असतेच. कार्तिक पौर्णिमाही महत्वाची.
आणि रोजच्या पूजा?
रोज सकाळी साधारण 4-5 वाजता मंदिर उघडून काकड आरती होते. मग सकाळी 6 ते रात्री 8 पर्यंत रुद्राभिषेक वगैरे करता येतो.
त्यासाठी आधी सांगावं लागतं का?
हो, पूर्वनोंदणी केली तर सोयीचं होतं. गर्दीनुसार असतं ते. दुपारी साधारण 12-12:30ला आरती आणि महाभोग असतो. संध्याकाळी 7ला परत आरती आणि रात्री 8:30-9च्या दरम्यान शयन आरती होऊन मंदिर बंद होतं.
म्हणजे साधारण रात्री 9-10 पर्यंत?
हो, साधारणपणे. उत्सवाच्या दिवशी वेळा बदलू शकतात अर्थात.
आता जे लोक येऊ इच्छितात त्यांच्यासाठी थोडी माहिती. पोहोचायचं कसं आणि राहायची सोय काय?
पोचायला तिन्ही मार्ग आहेत. विमानाने यायचं तर नांदेडजवळ आहे, साधारण 70 किलोमीटर. औरंगाबाद थोडं लांब आहे, 200 किलोमीटर. तिथून मग बस किंवा टॅक्सी.
आणि रेल्वे?
रेल्वेसाठी जवळची स्टेशन्स चोंडी, हिंगोली आहेत. पण मोठं जंक्शन म्हणजे परभणी, 56 किलोमीटरवर. तिथून देशात कुठेही कनेक्टिव्हिटी आहे. परभणीहून बस, टॅक्सी मिळतात.
आणि रस्ते मार्ग?
रस्त्यांनी हिंगोली, परभणी, नांदेड, औरंगाबाद सगळीकडून जोडलेलं आहे. ST buses आहेतच.
राहायची आणि जेवणाची काय सोय आहे तिथे?
राहायला बऱ्यापैकी सोय आहे. भक्तनिवास आहेत अनेक. यजमान निवास, अग्रवाल, माहेश्वरी यात्री निवास. काही खाजगी लॉजेस पण आहेत, माफक दरात मिळतात.
आणि जेवण?
जेवणासाठी लहान हॉटेल्स, खानावळी आहेत. साधं महाराष्ट्रीयन जेवण मिळतं.
म्हणजे मूलभूत सोयी आहेत.
आसपास अजून काही बघण्यासारखं आहे का?
हो, जवळच शिरड शहापूरला एक प्राचीन जैन मंदिर आहे, मल्लीनाथ दिगंबर जैन मंदिर. संत नामदेवांचं जन्मस्थान नरसी नामदेव पण जवळ आहे. सिद्धेश्वर धरण आहे फिरण्यासारखं. हिंगोली शहरातही काही देवळं आहेत.
तर आज आपण औंढा नागनाथची एक प्रकारे संपूर्ण यात्राच केली म्हणायला हरकत नाही. अगदी दारुकवनाच्या कथेपासून सुरू करून
पांडवकालीन संदर्भ, यादवकालीन इतिहास, हेमाडपंथी स्थापत्य,
मग मराठा शैलीत झालेला जीर्णोद्धार, ते गूढ पाताळलिंग, अप्रतिम शिल्पकला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संत नामदेवांची ती कथा आणि तिचा संदेश.
खरंच किती थर आहेत या एका स्थळाला.
निश्चितच. औंढा नागनाथ हे फक्त एक ज्योतिर्लिंग नाहीये, हा इतिहास, श्रद्धा, कला, स्थापत्य आणि संस्कृतीचा जिवंत मिळाफ आहे. पांडवांचा वारसा, यादवांची कला, नामदेवांची भक्ती, अहिल्यादेवींचं कार्य आणि आजच्या परंपरा.
महाराष्ट्राचा आणि भारताचा एक अमूल्य ठेवा आहे हे.
अगदी. विध्वंस होऊनही पुन्हा उभं राहणारं हे ठिकाण आपल्या चिकाटीचं प्रतीक आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. संत नामदेवांच्या त्या कथेवरून आजही आपल्या श्रद्धास्थानांना, आपल्या परंपरांना खऱ्या अर्थाने सगळ्यांना आपलंसं करण्यासाठी स्वतःमध्ये किती वळण घेण्याची गरज आहे.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आजच्या काळात सर्वसमावेशकता म्हणतो आपण, पण ती श्रद्धेच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कशी आणता येईल हा प्रश्न कुठेतरी मनात राहतो.